श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे तिसरा श्रावणी सोमवार. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी आणि महादेवचरणी प्रार्थना. तर चला आता मी तुमच्यासोबत साबुदाण्याच्या खिचडीची रेसिपी शेअर करत आहे मैत्रिणींनो. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साबुदाणे 3 ते 4 तास भिजून घेतलेले आहेत छानपैकी आणि ते आता व्यवस्थित सेट झालेले आहेत. तर आता आपण त्याची फोडणी तयार करून घेणार आहोत. त्याच्या आधी मैत्रिणींनो, कुणीही कोणाला अनसबस्क्राईब करू नका. सगळे खूप मेहनत करता व्हिडिओ बनवण्यासाठी, त्याच्यामुळे नुसतं व्हिडिओ बनवणं हा एकच उद्देश नसतो, तर खूप मेहनत पण असते. तर प्लीज असं कोणी करू नका. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 बॉईल बटाटे घेतले आणि 3-4 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. आता आपण त्याची व्यवस्थित फोडणी करून घेणार आहोत. तर ही खिचडी चवीला पण भन्नाट येते, एकदा करून पहा तुम्ही आणि खाऊन पहा. तर आता माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तरच माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला कोणाचेही पैसे जात नाही किंवा कोणाचंही काही नुकसान होत नाही, तर कृपा करून सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब करून आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर आपण बॉईल बटाटे कट करून घेतले आणि 5-6 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. चला आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर इथे मी कढई घेतली, ती गरम करून घेतलेली गॅस चालू करून, आणि आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तर तेल तुम्ही तुमच्या चॉईसनुसार टाकू शकता किंवा साबुदाण्यांची क्वांटिटीनुसार टाकू शकता. तर इथे मी 2 जणांसाठी बनवत आहे, त्याच्यामुळे मग मी तेल पण थोडंसं कमीच टाकणार आहे. तर इथे मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे, पण ते माझ्याकडनं थोडं थोडं असं 3-4दा टाकलं गेलं आहे, पण हे ॲक्च्युली 2च चमचे तेल आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर आता इथे आपण तेल थोडं गरम झालं तर सुरुवातीला आपण मिरची व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये आणि मग आपण ह्याची फोडणी व्यवस्थित करून घेणार आहोत. तर पाहू शकतात मिरच्या आपल्या छान भाजल्या गेल्या आहे तेलामध्ये. आता आपण ह्याच्यात थोडंसं जिरं टाकून घेणार आहोत. तर साबुदाण्यांना जिरं थोडं जास्त टाकलं की साबुदाणे खूप छान येतात. तर मी थोडंसं इथे जास्त जिरं टाकून घेतलेलं आहे, म्हणजे चमचाभर जिरं टाकून घेतले. आणि हे आपले बॉईल बटाटे कट केलेले ते पण आता याच्यात आपण फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही. तर खूप छान येते ही खिचडी, एकदा करून पहा आणि खाऊन पहा. आता इथे आपली ही फोडणी व्यवस्थित तयार झालेली आहे. तर आपण जे भिजवलेले साबुदाणे आहेत ना, तर साबुदाणे तुम्ही रात्रीही भिजवून ठेवू शकता जर सकाळी तुम्हाला डब्यासाठी लागत असतील तर. तर इथे मी सकाळीच टाकले होते, मग 10-11 वाजता आपल्याला करता येतील त्या हिशोबाने. तर आता इथे आपले छान सेट झालेले आहेत साबुदाणे. तर आता आपण ह्याची फोडणी तयार करून घेणार आहोत. आणि हे इतके छान येतात चवीला, तर तुम्ही एकदा करून पाहता. हे मी सर्व टाकून घेते कढईमध्ये. आणि आपण कच्चा बटाटा टाकला ना तर तो खाली असं चिटकून जातो फोडणी करताना, पण आपण जे बॉईल बटाटे टाकतो ना त्याचे साबुदाणे खूप छान येतात चवीला पण. तर आता इथे आपण हे सर्व कढईमध्ये आपण छानपैकी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्याच्या आधी आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. तर शेंगदाण्याचं कूट तुम्ही थोडंसं जाडसर ठेवा. तर त्याच्याने आपले साबुदाणे खूप छान येतात आणि शेंगदाण्याचं कूट तुम्ही आवडीनुसार टाकू शकता कमी जास्त. तर आता हे आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत अशा प्रकारे आणि आपल्याला 2 ते 5 मिनटं झाकून ठेवायचे. त्याच्याने आपले साबुदाणे खूप छान मऊसूत होतात आणि पचायलाही छान जातात. ते आता इथे आपण सुरुवातीला चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तर मिठाचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता कमी जास्त आणि शेंगदाण्याचं कूटचं पण तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. तर आता इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आता एकदा मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे आपण जेव्हा झाकण ठेवून त्याला वाफ भरू देऊ तर ते व्यवस्थित सेट होतील. तर आता इथे मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आपल्याला 2 ते 5 मिनटं हे झाकून ठेवायचे आहेत. तर आता असं झाकण ठेवून मी 2 ते 5 मिनटं व्यवस्थित शिजू देते आणि त्याच्याने खूप छान येतात आपले साबुदाणे. तर एकदा करून पहा मैत्रिणींनो, आणि तुम्ही कशा प्रकारे बनवतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर पाहू शकता आता इथे मी 2 मिनटानंतर चेक करते, कारण साबुदाणे खाली चिटकायला पण नको, त्यामुळे आता हे खूप छान झालेले आहेत साबुदाणे, पाहू शकता तुम्ही खाली चिटकले नाही आहे. तर आता हे मी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते. तर अगदी कमी वेळेत होतात हे आणि एकदा करून पहा तुम्ही, खाऊन पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे आपले साबुदाणे तयार आहेत, पाहू शकता तुम्ही किती छान झाले आपले. तर इथे मी एक पेरू कट करून घेतलेला आहे आणि खजूर घेतलेली आहे, 2-3 बदामच्या बिया घेतल्या आहेत. तर मैत्रिणींनो, माझं साबुदाणे आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.